राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार शिरोळ तालुका पदाधिकारी संवाद बैठक संपन्न. शिरोळ तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार तर्फे कार्यकारिणी पदाधिकारी संवाद बैठक उत्साहात पार पडली. जिल्हाध्यक्ष व्ही. बी. पाटील म्हणाले, राष्ट्रवादी हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मी कार्यकर्त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणार आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी तालुका अध्यक्ष विक्रमसिंह जगदाळे होते. प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट अनिल घाटगे म्हणाले, विधानसभा निवडणुकीत काँग्रेस उमेदवाराला मिळालेल्या 93,000 मतांपैकी अर्धी मतं पवारसाहेबांच्या विचारांना मिळाली. जिथं अन्याय होईल तिथं आवाज उठवणे हेच खरे कार्यकर्तेपण आहे. दुसरे प्रमुख पाहुणे कोल्हापूरचे माजी महापौर आर. के. पवार म्हणाले, महाविकास आघाडीत उत्तम समन्वय आहे. तळागाळातील कार्यकर्त्यांना न्याय देणं हे आमचं कर्तव्य आहे. तालुका अध्यक्ष विक्रमसिंह जगदाळे म्हणाले, 2002, 2019 आणि 2021च्या महापुरात पवारसाहेबांनी जनतेला आधार दिला. कार्यकर्ता हा पक्षाचा कणा आहे. त्याच्यावर अन्याय झाला तर मी ठामपणे उभा राहीन. जयसिंगपूर शहराध्यक्ष पैलवान चंद्रकांत जाधव घुणकीकर म्हणाले, मी डाव्या विचारसरणीचा असून सर्वसामान्यांसाठी लढत आलोय. येणाऱ्या निवडणुकीत कार्यकर्त्यांना संधी मिळाली पाहिजे. बैठकीस तालुका युवक अध्यक्ष नागेश कोळी, कॉम्रेड पांडुरंग गायकवाड, तालुका महिला उपाध्यक्षा सुमन चव्हाण, मौला पटेल, अरुण भंडारे, निशांत निटवे, किरण कुर्णे, राजगोंड पाटील, तेजप्रताप माने, दिनेश कांबळे, नितीन चव्हाण, प्रकाश आलासे, शुभम पाटील, प्रशांत कदम, सलमान शेख, ऋषिकेश पाटील, गरगरे सर, तात्यासाहेब शिरट्टी, अरुण पाटील, सतीश भंडारे, वीरेंद्र नांद्रेकर, धनाजी नाईक व अन्य कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचं स्वागत व सूत्रसंचालन कोषाध्यक्ष DP Kadam, प्रास्ताविक विधानसभा अध्यक्ष विशाल जाधव, तर आभार शिरोळ शहराध्यक्ष संदीप मोरे यांनी मानले.